बरे व्हावेत यासाठी प्रार्थना केली आहे. हे निवेदन चर्चची या कठीण प्रसंगातील भावना व्यक्त करतंय.
अर्थातच, अशा घटनेचा सर्वात जास्त परिणाम तर तिथल्या स्थानिक समुदायावरच होतो. तिथल्या लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? त्यांच्या मनात भीतीचं वातावरण असेल, नाही का?
नक्कीच. रॉयटर्स या वृत्तसंस्थेने एका स्थानिक रहिवाशाची मुलाखत घेतली. त्यांचं म्हणणं होतं, मी जिथे राहतो तिथून फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर हे घडलंय. माझे हात अजूनही थरथरत आहेत. हे अविश्वसनीय आहे. या प्रतिक्रियेतून त्या भागातल्या लोकांमध्ये जी भीती पसरली आहे आणि त्यांना जो धक्का बसलाय तो स्पष्टपणे जाणवतो.
अशा वेळी समुदायाला एकत्र आणणं आणि त्यांना आधार देणं हे खूप महत्वाचं असतं. त्यासाठी काही व्यवस्था केली जात आहे का?
होय, प्रशासनाने आणि सामाजिक संस्थांनी त्यासाठी पावलं उचलली आहेत. पोलीस प्रवक्त्याने माहिती दिली की अमेरिकन रेड क्रॉसने मदतीसाठी एक विशेष phone number two four eight seven zero five seven three five two जारी केला.